पटापटा या, लवकर लवकर या. बोला पटापटा.
हॅलो बोला.
हाय प्रशांत दादा, जेवण झाले का तुमचे? हो, आमचं झालं जेवण.
तुम्ही जेवले का? काय खाल्लं?
लाईक करून द्या, तुम्ही लाईक नाही केले प्रशांत दादा.
येऊन दे, टेकू दे तर खरी.
<laughs>
तेव्हा लाईक मागची जिरावी.
<laughs>
लाईकचं काय करायचं तुम्हाला? लाईकचं खायचं आहे का लाईक?
बोला प्रशांत दादा, काय करू राहिले? जेवण झालं का?
आज पण जाईल मोटर चालू करायला, परत येईन तर परत भांडे. <laughs> आज फक्त भांड्याचे टोल नका खाऊ.
<laughs>
हो कसं तरी
आहे मी. हो का?
काय करताय? जेवण झालं का?
लाईव्ह टाइम गेला साडेआठची.
हम्म. जेवणाचा तसा टाइम जातो ना.
बोला पटापटा प्रशांत दादा, पटापटा टायपिंग करू बोला.
नाही वाढ, आता वाढायचं नाही, आता वाढलीच नाही, आता वाढत नाही ते.
बोला.
बोला पटापटा.
प्रशांत दादा तुम्ही घरी आहेत का बाहेर आहे?
आता बोला, काय म्हणताय?
काय करत होते इतके वेळ?
इथं मग मस्तच आहे. काढते उशी माग. आता बसलोय तरी मी घरी आहे.
हो का? वहिनी काय करतात?
वहिनीचं जेवण झालं का? मला पण वहिनी म्हणायला लागली.
मस्त आहे का?
मग काल काय म्हणली होती?
हम्म.
टी व्ही पुसत आहोत तो. प्रशांत दादा. हो, आता झालं जेवण. काय भाजी खाल्ली? हाय, लाईक करा पटापटा फ्रेंड्स, या पटापटा.
हाय बोला.
हॅलो हॅलो, या पटापटा फ्रेंड्स.
कसे आहात प्र- तुम्ही मित्रांनो?
केस
बोला. जेवण करा, जेवण केले का सगळ्यांनी?
तुमचा लाईव्ह मी टी व्ही वर बघतोय.
आयु टीव्हीवर पाहताय?
आमचा लहान नाही करायचं मग. आम्ही टी व्ही वर येतो, टी व्ही वर. होय,
वहिनी जेवल्या का?
टी व्ही पुसतोय, टी व्हीवर लाईव्ह पाहतोय का?
हम्म. त्या दिवशी नव्हतं ते लावरे सिस्टरने जेवलं.
हा. तुमच्या घरी मोठा टी व्ही का?
मग काय छोटा असेल.
होय, झालं तिचं पण जेवण.
हो का?
काय भाजी खाल्ली आज? काय विषय होता? हो, मोठा टी व्ही आहे. हो का?
हो.
आमच्याकडे एवढंच टीव्ही. आम्ही गरीब माणसं आहे हो. जाऊ दे हो. जाऊ दे, गरीब आहे हो आम्ही, गरीब आहे हो. आज पाणी पुरी पुलाव राईस.
वा.
वाव, राईस आहे राव तुमची तर. वहिनी म्हणत नाही का काय दररोज दररोज तुमचं? हा हा हा. आज आले मोटर चालू करून आधीच. आजचे व्हिडिओ मस्त आहेत वहिनी. Thank you. Like नाही केले तुम्ही प्रशांत दादा.
डोकं दुखतंय ग.
मोटार आज नाही करायची का बरं?
रात्रीच भरून झालं असं.
परत झालं त्या है ना.
हम्म.
ये लाईक डन एक. Thank you.
तूच नको करू ना.
तुम्ही काय बनवलं होतं जेवण? काय शेंगा होत्या त्या?
वालाच्या.
वालाच्या शेंगा.
मलाच येत नाही त्या शेंगाचं नाव. हं? मग ते वालाच्या शेंगासारख्याच आहेत ना मग.
भिंगरे.
नाही नाही, काय म्हणते काय त्याला.
आता काय तू म्हणली होती ना दोनशे काय?
<laughs>
<laughs>
ते बरं बरं.
बरं बरं. आज पॉप कुठे गेले? हाय ना इथंच.
कुठं नाही जात पॉप सोडून. <laughs> काय दोन पोर बोलतो असं. बोला.
बोला. आज काय विषय मग? आज काहीच विषय नाही. गरीब माणसाचा कुठं विषय राहतो का हो? बोला. तुझी ऍक्शन करते मी. बोला हाय. प्रशांत दादा पाच मिनिटात येतो, थोडे बाहेर आले मी, काम आले. परत या माझ्या लाईव्हला, पाच मिनिटांनी आले.
लय काम आहे बाई तुझ्या माग.